Zee 24 तासनं उघड केलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी अंजली दमानिया यांची आज पत्रकार परिषद होणार आहे. काल अंजली दमानिया यांनी महसूल मंत्री बावनकुळेंची भेट घेतली. या भेटीमध्ये त्यांनी अनेक पुरावे महसूल मंत्र्यांना सादर केलेत. अजित पवारांच्या घोटाळा फाईल्स रिओपन करणार असून यामध्ये त्यांना मोदी शहा सुद्धा वाचवू शकणार नाहीत, असं मोठं वक्तव्य सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेलं आहे. त्यामुळे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दमानिया कोणता गौप्यस्फोट करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
मुद्दा नंबर 1 की मी हे पूर्ण प्रकरण किती गंभीर आहे याच्यावर मी एक पत्रकार परिषद 10 वाजता घेणार आहे आणि ह्याच्यात हे पूर्ण प्रकरण नुसतंच रद्द करण्यापुरतं नसून त्याच्यात झालेला प्रचंड मोठा फ्रॉड जो आहे तो महाराष्ट्रापुढे आणणार आहे. मी अजित पवारांची ती जी सो कॉल्ड प्रेस कॉन्फरन्स होती की 2009 पासनं माझ्यावर आरोप झाले, माझ्यावर 15-16 वर्षात काहीच सिद्ध झालं नाही असं जे ते म्हणाले, तर 15-16 वर्षात सगळं सिद्ध झालं होतं, त्याच्यावर चार्जशीट देखील झाल्या होत्या, पण तुमचे मित्र देवेंद्र फडणवीस असल्यामुळे ते सगळंच्या सगळं बाजूला टाकलं गेलं. तुमच्यावरच्या ज्या सगळ्या कंप्लेंट्स होत्या त्या क्लोज करण्यात आल्या. तर म्हणून मी आता हायकोर्टाकडे अपील करून सिंचन घोटाळा, महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा, जरांदेश्वर घोटाळा हा याच्या सगळ्या फाईल्स रिओपन करण्याची मागणी करणार आहे. या आधी ही पत्रकार परिषद झाल्यावर पुण्याला जाऊन सगळेच्या सगळ्या गोष्टी आता हळूहळू बाहेर काढणार आहे आणि ह्याच्यावर मी हायकोर्टात यावेळेस मात्र मी ठरवलंय, सिंचन घोटाळ्यात तुम्हाला फडणवीसांनी सोडवलंय, पण याच्या पुढच्या कुठल्याही घोटाळ्यात तुम्हाला फडणवीस काय, अमित शहा काय, मोदी काय, कोणाकडेही जा, मी कोर्टाकडनं ऑर्डर घेऊन तुम्हाला एकाही केसमधनं बाहेर येऊ देणार नाही, ह्याची तुम्ही खात्री बाळगा.
Zee 24 Taas.